नमस्कार श्रोतेहो, मी तुमची गॉसिप गर्ल आरजे वैष्णवी तुम्हा सर्वांचं स्वागत करते only on Smile FM 90.8 radio station Akluj. स्वराज्याची पहिली राजधानी अर्थातच राजगड. राजगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मराठी राज्याची पहिली राजधानी होती. पुणे शहराच्या नैऋत्येला 48 किमी अंतरावर आणि पुणे जिल्ह्यातील भोरगावच्या वायव्येला 24 किमी अंतरावर नीरा वेळवंडी, कानंदी आणि गुंजवणी या नद्यांच्या खोऱ्याच्या बेचक्यात मुरुंबदेवाचा डोंगर उभा आहे. त्या डोंगरावर हा किल्ला आहे. मावळ भागामध्ये राज्यविस्तार साध्य करण्यासाठी राजगड आणि तोरणा हे दोन्ही किल्ले मोक्याच्या ठिकाणी होते. तोरणा किल्ल्याचा बालेकिल्ला आकाराने लहान असल्यामुळे राजकीय केंद्र म्हणून हा किल्ला सोयीचा नव्हता. त्या मानाने राजगड दुर्गम असून त्याचा बालेकिल्ला बराच मोठा आहे. शिवाय राजगडाकडे येताना कोणत्याही बाजूने येताना एखादी टेकडी किंवा नदी ओलांडावीच लागते, एवढी सुरक्षितता होती. म्हणून आपले राजकीय केंद्र म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडची निवड केली. रायगडाला तीन माचा व एक बालेकिल्ला आहे. रायगडाचा बालेकिल्ला खूप उंच असून त्याची समुद्रसपाटीपासूनची उंची 1394 मीटर आहे. दुर्गराज राजगड त्यांच्या महत्वाकांक्षेची उंची दाखवतो, तर किल्ले रायगड हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाचा विस्तार दाखवतो. राजगड म्हणजे महाराजांच्या आयुष्यातील सुरुवातीच्या कालखंडाचा साक्षीदार होय. अभेद्यतेचे दुसरे रूप असलेला बालेकिल्ला, चिलखती तटबंदीचे बांधकाम, नेढे अशी वैशिष्ट्ये बाळगणारा एकमेव गड म्हणजे राजगड. पुण्याहून वेल्व्हा बस पकडून मार्गासनी उतरावे. मार्गासनी साखर मार्गे चोर दरवाजे आपण गडावर जाऊ शकतो अथवा पुणे वाझेघर बसने वाझेघरला उतरून वाझेघर पाली मार्गाने पाली दरवाजाने गडावर जाता येते. तिसरा मार्ग म्हणजे पुणे भुतोंडे बसने भुतोंड्यास जावे. भुतोंडाहून अळू दरवाजानेही गडात शिरता येते. तीन दिशांना पसरत गेलेल्या तीन माचा आणि मधोमध बालेकिल्ल्याची सोंगटी अशी या किल्ल्याची रचना आहे. पद्मावती माचीवरील पद्मावतीच्या मंदिरात, दारू कोठारात आणि नुकत्याच बांधलेल्या वास्तूत निवाराची सोय होऊ शकते. पद्मावती माचीवरील राजसदर, संजीवनी माचीवरील चिखलताचे बांधकाम, सुवेळा माचीवरील नेढे आणि घसरगुंडीचा अनुभव मिळवून देणारा डुबा हे सर्व बघण्यास विसरू नका. आणि या सर्वांचा शिरोमणी म्हणजे बालेकिल्ला. बालेकिल्ला चढण्याचा अनुभव अविस्मरणीय आहे. किल्ले राजगड हिंदवी स्वराज्याची राजधानी, गडांचा राजा, राजियांचा गड, राजगड हे शिवाजी महाराजांचे पहिले प्रमुख राजकीय केंद्र. बुलंद, बेलाग आणि बळकट राजगड आजही आपल्याला हिंदू स्वराज्याची ग्वाही देत उभा आहे. पुण्याच्या नैऋत्येला 48 किमी अंतरावर अन भोरच्या वायव्येला 24 किमी अंतरावर नीरा वेळवंडी, कानंदी आणि गुंजवणी नद्यांच्या खोऱ्याच्या बोचक्यात मुरुंबदेवाचा डोंगर उभा आहे. मावळ भागामध्ये राज्य विस्तार साध्य करण्यासाठी राजगड आणि तोरणा हे दोन्ही किल्ले मोक्याच्या ठिकाणी होते. तोरणा जरी अभेद्य असला तरी बालेकिल्ला आकाराने लहान असल्यामुळे राजकीय केंद्र म्हणून हा किल्ला सोयीचा नव्हता. त्या मानाने राजगड दुर्गम असून त्याचा बालेकिल्ला तोरणा किल्ल्यापेक्षा मोठा आहे. शिवाय राजगडाकडे कोणत्याही बाजूने येताना एखादी टेकडी किंवा नदी ओलांडावीच लागते, एवढी सुरक्षितता होती. म्हणून आपले राजकीय केंद्र म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी राजगडाचीच निवड केली. आपल्याला ना किल्ले राजगडाबद्दल इतिहासात अनेक उल्लेख पाहायला मिळतात. राजगड आणि तोरणा हे दोन्ही किल्ले अभेद्य स्वरूपाचे असून अशा ठिकाणी वसले आहेत की मावळ्यांचा नेता छत्रपती शिवाजी महाराज यांना राज्य विस्तारासाठी किल्ल्याचा भरपूर उपयोग झाला, असं James Douglas Book of Bombay यामध्ये लिहितात. साकी मुस्तेद खान त्याच्या मासिरे आलमगिरे नावाच्या ग्रंथात म्हणतो, राजगड हा अतिशय उंच, त्याची उंची पाहता सर्व किल्ल्यात तो श्रेष्ठ होय असे म्हणता येईल. त्याचा घेर 12 कोसांचा आहे. त्याच्या मजबूतीची तर कल्पनाही करवत नाही. डोंगराच्या दऱ्याखोऱ्यातून आणि घनघोर अरण्यातून वाऱ्याशिवाय दुसरे काही फिरकू शकत नाही. येथे पावसालाच फक्त वाट मिळू शकते, इतर कोणीही त्यातून जाऊ शकत नाही. तर मेहमद हामेश खाली खान याने एका ग्रंथात लिहिलंय की राजगड किल्ल्याचे मी कसे वर्णन करू? काय त्या किल्ल्याची उंची, काय त्याचा विस्तार, जणू काही आकाशच पसरले होते. त्याचे टोक पाहून छाती दडपते. त्याच्या भाराने पृथ्वी धारण करणारा पाताळातील वृषभ ही ओरडत असावा. त्या भागात सापांचा सुळसुळाट होता. जिकडे तिकडे निरनिराळ्या प्रकारचे हिंस्त्र पशु दिसत. त्यामुळे सगळे त्रस्त होऊन गेले. राजगड किल्ला म्हणजे डोंगरांची रांग, त्याला सगळीकडून वेढा घालणे कठीण होते. इतिहासातून अस्पष्ट येणाऱ्या उल्लेखांवरून सातवाहनपूर्व म्हणजेच साधारण 2000 वर्षांपूर्वीपासूनचा हा डोंगर ब्रह्मर्षी ऋषींचे येथे असणारे वास्तव्य व याच ब्रह्मर्षी ऋषींच्या नावावरून येथे स्थापन झालेली श्री ब्रह्मर्षी देवस्थान यावरून डोंगर फार पुरातन असावा असं इतिहासामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. श्रोतेहो, राजगडाचा इतिहास जितका जुना आहे तितकीच त्याची शौर्यगाथा महान आहे. भौगोलिक परिस्थितीने अतिशय उत्तम आणि सुरक्षित असलेला किल्ले राजगड आणि याचे अनेक दुश्मनांनी खूप कौतुक केलेले इतिहासात उल्लेख देखील आपण ब्रेकपूर्वीच पाहिले आहेत. श्रोतेहो, राजगडाचे पूर्वीचे नाव होते मुरुंबदेव. हा किल्ला बम्हानी राजवटीमध्ये याच नावाने ओळखला जात असे. अर्थात त्यावेळी गडाचे स्वरूप फार काही भव्य दिव्य असे नव्हते. इसवी सन 1490च्या सुमारास अहमदनगरच्या निजामशाहीचा संस्थापक अहमद बहिरी याने वालेघाट आणि तळकोकणातील अनेक किल्ले जिंकून पश्चिम महाराष्ट्रात प्रभाव निर्माण केले आणि याच वेळी मुरुंबदेव हा किल्ला हस्तगत केला. मुरुंबदेवचे गडकरी बिनाशर्त शरण आल्यामुळे अहमद बहिरीला किल्ला जिंकण्यास विशेष प्रयास करावे लागले नाही. पुढे किल्ल्यावर निजामशाहीची सत्ता प्रस्थापित झाल्यावर 125 वर्षे किल्ल्यावर कोणाचाही हल्ला झाला नाही.
इसवी सन 1625च्या सुमारास मुरुमदेव किल्ला निजामशाहीकडून आदिलशाहीकडे आला. निजामशहाच्या वतीने बाजी हैबतराव शिलीमकर व त्याचे वडील रुद्राजी नाईक या किल्ल्याची व्यवस्था पाहत होते. मलिक अंबरच्या आदेशानुसार बाजी हैबतरावाने मुरुमदेवचा ताबा आदिलशाही सरदार हैबत खानकडे दिला. 1630च्या सुमारात हा किल्ला आदिलशहाकडून परत निजामशाहीत दाखल झाला. शहाजी राजांचा अधिकारी सोनाजी या किल्ल्याचा कारभार पाहू लागला. विजापूर आदिलशाही सैन्याच्या एका तुकडीने किल्ल्यावर हल्ला केला. त्यात सोनाजी जखमी झाला. म्हणून बालाजी नाईक शिळीमकर आपल्या तुकडीसह मुरुमदेवाच्या शरणार्थ धावून गेला. तेव्हा बालाजी नाईक जखमी झाला. या कामगिरीबद्दल शहाजी राजांनी बाळाजी नाईक शिलीमकरांचा नंतर सन्मानही केला. शिवरायांनी मुरुमदेवाचा किल्ला कधी घेतला याचा लिखित पुरावा आज तागायत उपलब्ध नाही. त्यामुळे किल्ला ताब्यात कधी आला हे सांगणे जरा अनिश्चितच आहे. शिवचरित्र साहित्य खंडाच्या 10व्या खंडात प्रसिद्ध झालेले एक वृत्त सांगते की छत्रपती शिवरायांनी शहामृग नावाचा पर्वत ताब्यात घेऊन त्यावर इमारत बांधली. परंतु राजगड किल्ला ताब्यात घेतल्याचे पुरावे मात्र इतिहासात आपल्याला कुठेच पाहायला वाचायला मिळत नाही. परंतु या गडाची शान मात्र काही केल्या कमी होणार नाही. इतिहासामध्ये किल्ले राजगड हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी ताब्यात घेतला याचे लिखित पुरावे पाहायला मिळत नाहीत. सभासद बखर म्हणतो की मुराबाद म्हणून डोंगर होता, त्यास वसविले त्याचे नाव राजगड म्हणून ठेविले. त्या गडाच्या 4 माच्या वसविल्या सभासदाने बाले किल्ल्याला सुद्धा एक माची म्हणून गणली आहे. मात्र सन 1646 ते 1647च्या सुमारास छत्रपती शिवरायांनी तोरणा किल्ल्यासोबत हा किल्ला जिंकून घेतला. हा किल्ला बांधण्याचे काम महाराजांनी मोठ्या प्रमाणे सुरू केले. त्या डोंगरास 3 सोंडा किंवा माच्या होत्या, त्यास ही तटबंदी केली. मुख्य किल्ल्यास राजगड नाव ठेवून एक इमारत उभी केली. 3 माचांना सुवेळा, संजीवनी आणि पद्मावती ही नावे दिली. शिरवळ नजीक खेडबारे नावाचा गाव होता. तेथे रान फार होते. त्या ठिकाणी फरमाशी आंब्याची झाडे लावून पेठ वसवली व तिचे नाव शिवापूर असे ठेवले. इसवी सन 1660 मध्ये औरंगजेबाच्या आज्ञेनुसार शाहिस्ता खानाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रदेशावर स्वारी केली. फारसी साधनांमधून अशी माहिती मिळते की शाहिस्ते खानाने राजगडाकडे फौज पाठवले होते. ह्या फौजेने राजगडाच्या जवळपासची काही खेडी जाळून उद्ध्वस्त केली, परंतु प्रत्यक्ष राजगड किल्ला जिंकण्याचा प्रयत्न मात्र केला नाही. 6 एप्रिल 1663 मध्ये शाहिस्तेखानावर छापा घालून छत्रपती शिवाजी महाराज रायगडावर परतले. सन 1665 मध्ये मिर्झा राजा जयसिंग याने शिवरायांच्या प्रदेशावर स्वारी केली. दाऊद खान आणि रायसिंग या 2 सरदारांना त्याने परिसरातील किल्ले जिंकण्यासाठी पाठविले. पुढे मुघल सैन्याने राजगडावर चाल केली, परंतु मराठ्यांनी किल्ल्यावरून विलक्षण मारा केल्यामुळे मुघलांना माघार घ्यावी लागली. छत्रपती शिवाजी महाराजांनी जयसिंग बरोबर तह करताना 23 किल्ले देण्याचे मान्य केले व स्वतःकडे 12 किल्ले ठेवले.
या 12 किल्ल्यांमध्ये राजगड, तोरणा, लिंगाणा, रायगड यांचा समावेश होतो. सभासद बखरीतील उल्लेखाप्रमाणे 27 किल्ले तांब्रास दिले, निशाणे चढविली. वरकड राजगड व कोट मोरोपंत पेशवे व निलोपंत मुजुमदार, नेताजी पालकर सरनोबत असे मातुश्रींच्या हवाली केले व आपणही दिल्लीस जावे, बादशहाची भेट घ्यावी असा करार केला. छत्रपती शिवाजी महाराज आग्र्यावरून निसटून निवडक लोकांशी 12 सप्टेंबर 1616ला राजगडाला सुखरूप पोहोचले. 24 फेब्रुवारी 1670 रोजी राजगडावर राजा रामांचा जन्म झाला. सिंहगड किल्ला घेण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी तानाजी मालुसरे यास राजगडावरूनच 1670 मध्ये पाठविले. सन 1671 ते 72 मध्ये छत्रपतींनी रायगड स्थान राजधानीसाठी निश्चित केले आणि राजधानी राजगडाकडून रायगडाकडे हलविली. 3 एप्रिल 1680 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचे निधन झाल्यानंतर स्वराज्यावर औरंगजेबाच्या स्वारीचे संकट कोसळले. 11 मार्च 1689 रोजी छत्रपती संभाजी महाराजांना पकडून ठार मारले. त्यानंतर मुघलांनी मराठ्यांचे अनेक गड जिंकून घेण्याचा प्रयत्न केला. किशोरसिंह हाडा या मुघल सरदाराने जून 1689 मध्ये राजगड जिंकून घेतला. औरंगजेबाने अबुल खैर खान याला राजगडाचा अधिकारी म्हणून नेमले. मात्र अद्याप छत्रपती संभाजी महाराजांना पकडल्याची वार्ता पसरली नव्हती. त्यामुळे मराठ्यांची फौज राजगडाभोवती गोळा झाली आणि आपल्या बळावर राजगड पुन्हा जिंकून घेतला. जानेवारी 1694 मधील एका पत्रात शंकराजी नारायण सचिव यांनी कानद खोऱ्यातील देशमुखांनी राजगडाच्या परिसरातील प्रदेश मुघलांच्या हल्ल्यापासून संरक्षण केल्याबद्दल त्यांची इनामे त्यांच्याकडे चालवावीत असा आदेश दिला होता. पुढे 11 नोव्हेंबर 1703 मध्ये स्वतः औरंगजेबाने जातीनिशी हा किल्ला जिंकण्यासाठी पुण्याहून निघाला. औरंगजेबाचा हा प्रवास मात्र सुखकर झाला नाही. राजगडाच्या अलीकडे 4 कोस घाटातला रस्ता आहे. रस्ता केवळ दुर्गम होता. औरंगजेबाने एक महिना आधी काही हजार गवंडी, बेलदार आणि कामदार यांना रस्ता नीट करण्याच्या कामावर पाठविले, पण रस्ता काही नीट झाला नव्हता. त्यामुळे बरेचसे सामान आहे तिथे टाकून धावे लागले. 2 डिसेंबर 1703 रोजी औरंगजेब राजगडाजवळ आला. किल्ल्यास मोर्चे लावले. किल्ल्याचा बुरुज 30 गज उंच, त्याच उंचीचे दमदमे तयार करून त्यावर तोफा चढवल्या व बुरुजावर तोफांचा भडीमार करू लागले. तरबियत खान आणि महिमुद्दीन खान याने पद्मावतीच्या बाजूने मोर्चे लावले. पुढे 2 महिने झाले तरी किल्ला काही हातात येत नव्हता. शेवटी 4 फेब्रुवारी 1703 रोजी राजगड औरंगजेबाच्या हातात पडला. इराद खान याला औरंगजेबाने किल्लेदार नेमले आणि किल्ल्याचे नाव नाबीशहागड असे ठेवले.
29 मे 1707 रोजी गुणाजी सावंत यांनी पंताजी शिवदेवाबरोबर राजगडावर स्वारी करून तो किल्ला जिंकून घेतला आणि पुन्हा किल्ला मराठ्यांच्या स्वाधीन झाला. पुढे छत्रपती शाहूंच्या ताब्यात किल्ला आल्यावर 1709 मध्ये शाहूंनी सुवेळा माचीस 300 रुपये व संजीवनी माचीस 100 रुपये अशी व्यवस्था लावून दिली. पेशवे काळात राजगड हा सचिवांच्या ताब्यात होता. पेशवाईमध्ये आर्थिक परिस्थिती वारंवार बिघडत असल्याने किल्ल्यावर शिबंदीचे पगारही वेळेवर होत नसत. अशाच परिस्थितीमध्ये राजगडावरील सेवकांचे पगार एक वर्षभर थकले होते. यानंतर राजगड भोर संस्थांच्या ताब्यात गेला. त्याची व्यवस्था पाहण्यासाठी 6 अधिकारी नेमले. सुवेळ माचीसाठी सरनोबत शिलीमकर, पद्मावती माचीसाठी सरनोबत पवार घराण्यातील, तर संजीवनी माचीसाठी सरनोबत खोपडे घराण्यातील, याशिवाय नाईक व सरनाईक हे अधिकारी सुद्धा असत. पद्मावती तलाव. गुप्त दरवाजाकडून पद्मावती माचीवर आल्यास समोरच सुबक बांधणीचा विस्तीर्ण असा तलाव आढळतो. तलावाच्या भिंती आजही शाबूत आहेत. तलावात जाण्यासाठी त्याच्या भिंतीतच एक कमान तयार केलेली आहे. तलावात सध्या गाळ मोठ्या प्रमाणावर साचला आहे. रामेश्वराचे मंदिर. पद्मावती देवीच्या मंदिरासमोरच पूर्वाभिमुख असे रामेश्वर मंदिर आहे. मंदिरातील शिवलिंग शिवकालीन आहे. मंदिरात असणारी मारुतीरायांची मूर्ती दक्षिणमुखी आहे. राजवाडा. रामेश्वर मंदिरापासून पायऱ्यांनी वर जाताना उजवीकडे राजवाड्याचे काही अवशेष दिसतात. या राजवाड्यामध्ये एक तलाव आहे. याशिवाय राजवाड्यापासून थोडे पुढे गेल्यावर अंबारखाना लागतो. याच्या थोडे पुढे सदर आहे. सदरेच्या समोर दारू कोठार आहे. सदर ही गडावरची सर्वात महत्त्वाची अशी वास्तू. रामेश्वर मंदिरापासून पायऱ्यांनी वर गेल्यावर उजव्या हातास राजवाड्याचे अवशेष आहेत. थोडे पुढे गेल्यावर उजवीकडे सदर आहे. पूर्वी या सदरेत ओटीच्या कडेस मधल्या खणात एक जुना गालीचा व त्यावर लोड ठेवलेला असे. अनेक इतिहास तज्ज्ञांचे असे मत आहे की ही सदर नसून तटसरनोबताचे घर आहे. पुढे पाली दरवाजा. पाली दरवाजाचा मार्ग पाली गावातून येतो. हा मार्ग फार प्रशस्त असून चढण्यासाठी पायऱ्या खोदल्या आहेत. पाली दरवाजाचे पहिले प्रवेशद्वार भरपूर उंचीचे आणि रुंदीचे आहे. यातून हत्ती सुद्धा अंबरीसह आत येऊ शकतो. हे प्रवेशद्वार ओलांडून 200 मीटर पुढे गेल्यावर भरभक्कम बांधणीचे दुसरे प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वाराचे संरक्षण चांगल्या बुलंद अशा बुरुजांनी केले आहे. या दरवाजाचे वैशिष्ट्य म्हणजे दरवाजाच्या वर आणि बाजूला आणि बुरुजावर परकोट बांधले आहेत. या परकोटांना गोल आकाराचे झरोके ठेवलेले आढळतात. अशा झरोक्यांना फकिला असे म्हणतात. या फकिलांचा उपयोग तोफा डागण्यासाठी होत असे. दरवाजातून आत शिरल्यावर दोन्ही बाजूंना पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत. या दरवाजाने गडावर आल्यास आपण पद्मावती माचीवर पोहोचतो. किल्ल्यावरती बघण्याजोगं गुरुंजवणे दरवाजा आहे. गुरुंजवण दरवाजा म्हणजे एकामागे एक असलेल्या 3 प्रवेशद्वारांची एक मालिका आहे. पहिला दरवाजा अत्यंत साध्या बांधणीचा आहे. मात्र दरवाजाला दोन्ही बाजूस भरभक्कम बुरुज आहेत. गुंजवणे दरवाजाच्या दुसऱ्या प्रवेशद्वाराला वैशिष्ट्यपूर्ण कमान आहे.
या दरवाजाच्या शेवटी व गणेश पट्टीच्या खाली दोन्हीकडे दोन उपडे घट घेतलेल्या व एका कमलकलिकेसमोर असलेल्या सोंडा आहेत. सांप्रत या शिल्पावरून श्री किंवा गजशिल्प तयार झाले असावे असे अनुमान निघते. या सर्व गोष्टींवरून असे अनुमान निघते की हे प्रवेशद्वार शिवपूर्व कालात बांधलेले असावे. पुढे पद्मावती माची. राजगडाला एकूण 3 माच्या आहेत. यापैकी सर्वात प्रशस्त अशी माची म्हणजे पद्मावती माची. पद्मावती माची केवळ एक लष्करी केंद्र नसून निवासाचे ठिकाणही होते. माचीवर बांधकामाचे अनेक अवशेष सापडतात. पद्मावती देवीचे मंदिर, साईबाबांची समाधी, हवालदारांचा वाडा, रत्नशाला, सदर, पद्मावती तलाव, गुप्त दरवाजा, पाली दरवाजा, गुंजवणे दरवाजा, दारुगोळ्याची कोठारे या वास्तू आजही शिल्लक आहेत. याशिवाय पद्मावती माचीवर ब्राह्मण वर्गाची आणि अष्टप्रधान मंडळांची काही घरे आहेत. पद्मावती मंदिर सध्या 2002 मध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार केला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले मुरुमदेवाचे राजगड म्हणून नामकरण केल्यावर येथे असलेल्या जागेवर पद्मावती देवीचे मंदिर बांधले याचा उल्लेख आढळतो. सध्या मंदिरात आपल्याला 3 मूर्त्या दिसतात. मुख्य पूजेची मूर्ती भोरच्या पंत सचिवांनी स्थापन केली आहे. त्याच्या उजव्या बाजूला लहान असलेली मूर्ती शिवरायांनी स्थापित केली आहे. तर 2 मूर्तीच्या मध्ये शेंदूर पहारेकरांच्या देवड्या आहेत. फासलेला तांदळा म्हणजे पद्मावती देवीची मूर्ती या मंदिरात सध्या 20 ते 30 जणांना पाहता येते. मंदिराच्या बाजूस पाण्याचे टाके आहे. यातील पाणी पिण्यासाठी योग्य आहे. मंदिराच्या समोरच साईबाबांची समाधी आहे. सुवेळा माचीच्या बांधणीनंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी या माचीचे बांधकाम करण्यास सुरुवात केली. माचीची एकूण उंची 2.5 किलोमीटर आहे. ही माची सुद्धा 3 टप्प्यांमध्ये बांधलेली आहे. संजीवनी माचीवरील घरांचे अवशेष आजही अस्तित्वात आहेत. माचीच्या प्रत्येक टप्प्यास चिखलती बुरुज आहेत. पहिला टप्पा खाली उतरून उत्तरेकडे वळून तटालगत थोडे मागे चालत गेल्यावर 3 तिहेरी बांधणीचे बुरुज लागतात. या तिन्ही बुरुजावर शिवकालात प्रचंड मोठ्या तोफा असाव्यात. या माचीवर अनेक पाण्याच्या टाक्या आहेत. या माचीला एकूण 19 बुरुज आहेत. माचीला भुयारी परकोटीची योजना केली आहे. या भुयारातून बाहेरील तटबंदीकडे येण्यासाठी दिंड्यांची व्यवस्था केलेली आहे. संजीवनी माचीवर आळू दरवाजे सुद्धा येते. आळू दरवाजापासून राजगडाची वैशिष्ट्ये असलेली चिलखती तटबंदी दुतर्फा चालू होते. दोन्ही तटबंदींमधील अंतर अर्धा पाऊण मीटर असून खोली सुमारे 6 ते 7 मीटर आहे. या भागात बुरुजांच्या चिलखतात उतरण्यासाठी पायऱ्यांच्या दिंड्या आहेत. तसेच नाळेतून वर येण्यासाठी दगडी सोपान आहे. माचीवर तटबंदीमध्ये काही जागी प्रातःविधीची ठिकाणे आढळतात. दुहेरी तटबंदीच्या शेवटी बलाढ्य बुरुज आहेच. यांचा उपयोग दूरवर नजर ठेवण्यासाठी होत असे.